नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला फक्त 2च महिने राहिलेले आहेत आणि आता बुकिंगही सुरू झालेले आहेत. तर कुठे सुंदर सुंदर गणेश मूर्ती आपल्याला बघायला मिळतात हे बघण्यासाठी आपण करी रोड इथे आलेलो आहे. ह्यांच्याकडे ह्या मूर्ती पारंपरिक पोशाखातल्या मूर्ती आहेत. मग चला आपण बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणेश मूर्ती इथे उपलब्ध आहेत त्या. तर हा व्हिडिओ तुम्ही हा शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर मग चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणेश मूर्ती आहेत त्या. जर तुम्हाला गणेश मूर्ती जर बुकिंग करायची असेल तर तुम्हाला हे बघा, ह्या साईडला करी रोड स्टेशन आहे आणि ह्या साईडला हा भारत माता आहे आणि समोर बघू शकता तुम्ही वन एव्हिना पार्क म्हणून आहे, त्याच्याबरोबर समोरच हे गणसंकुल आहे, त्याच्या आतमध्ये सुंदर सुंदर गणेश मूर्ती मिळतात. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणेश मूर्ती इथे मिळतात त्या. आलेलो आहे सार्थक आर्ट्स इथे, जी गणेश चित्रशाळा आहे आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे बघा, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्यांना ऑर्डर देऊ शकता. मला इथे बघा डिस्प्लेला पण बघा किती सुंदर सुंदर गणपती मूर्ती बघायला मिळतील. ही मूर्ती बघा, सिंहासनावरती विराजमान असलेली अशी गणपती बाप्पाची सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. ही पण बघा बैठक स्वरूपातली अशी सुंदर मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाला केवढं सजवलं आहे बघा, किती मस्त वाटते. असं वरती असं फुलांनी असं सजवलेला फेटा घातलेला आहे, पायाखाली अशा चिमण्या आहेत, तसेच कमळ सुद्धा आहेत. बघा किती मस्त वाटते. ही सिंहासनावरती अशी विराजमान अशी सुंदर मूर्ती आहे बघा. कलर कॉम्बिनेशन बघा कपड्यांचं, त्यामुळे ही पारंपरिक पोशाखातली गणपती बाप्पाची मूर्ती एकदम सुरेख दिसते. ही बघा, हे कृष्णाच्या स्वरूपातली अशी सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. दिसायला बघा किती सुंदर वाटते. हातामध्ये असं मोरपिसाच्या टाईपचं शस्त्र दिलेलं आहे ह्यांनी आणि कपड्याचं कॉम्बिनेशन बघा किती मस्त वाटतंय गणपती बाप्पाला, एक नंबर वाटते ही मूर्ती. आणि ह्याच्यावरती असं वर्क केलेलं आहे त्यामुळे ती अजून सुंदर दिसते. छान आहे एकदम मूर्ती. ही मूर्ती बघा किती मस्त वाटते. अशी मोरावर बसलेली अशी सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. हातामध्ये अशी बासरी आहे, जेणेकरून ही कृष्ण स्वरूपातली सुंदर अशी मस्त वाटते मूर्ती बघा. दादा, तुमचं नाव काय आहे
नमस्कार नमस्कार. माझं नाव सागर लक्ष्मण पाटील.
आणि किती वर्षापासून आपली गणेश चित्रशाळा आहे?
गणसंकुलमध्ये गेले आपण 6 वर्ष करतो, पण त्याआधी आपण शिवडीमध्ये गेली 11 वर्ष काम करतोय.
11 वर्ष. आणि आपल्याकडे किती फुटापासून किती फुटापर्यंत गणपती मूर्ती मिळतात?
आपल्याकडे यंदा 1.5 फुटापासून ते 4 फुटापर्यंत गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत.
मग ते आपल्याकडे शाडू आणि POP दोन्ही प्रकारच्या मूर्त्या मिळतात.
हो, शाडू माती आणि POP दोन्ही प्रकारच्या आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल असतात.
आणि जर कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल, समजा त्यांना इथे जर यायला जमत नसेल तर ते फोनवरूनही तुम्हाला ऑर्डर देऊ शकतात का?
बरं. हां. हो, पण आउट ऑफ असेल ना तर आधी त्यांना इथे आलात तर बरं होईल. प्रत्यक्षात मूर्ती बघणं आणि फोटोमध्ये मूर्ती बघणं हा फार डिफरंट असतो.
तर हां,
त्याच्यामुळे आलात तर फार बरं. आउट ऑफ असेल तर आपण तुमच्या माध्यमातून जे स्क्रीनशॉट काढून फोटो पाठवतात, मग त्यांना आपण आपले डिटेलमधले असतील फोटो PDF किंवा JPGमध्ये ते तुम्हाला पाठवू शकतो आपण.
हां, म्हणजे तुम्ही त्यांना PDF पाठवू शकता, मग त्याच्यातनं ते सिलेक्ट करून ऑर्डर देऊ शकतात.
हो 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 सिलेक्ट करून पाठवतो.
आणि डिलेवरी वगैरे होते का?
हो हो होते होते. आउट ऑफ इंडिया पण आपली डिलिव्हरी होते.
मग त्याचे काही चार्जेस वेगळे असतात का?
चार्जेस त्याचे वेगळे असतात, मूर्तीच्या व्यतिरिक्त त्याचे चार्जेस वेगळे असतात. म्हणजे मूर्तीच्या वेटप्रमाणे जसं एक्सपोर्टला जसं वेट होईल त्याप्रमाणे त्याचं चार्जेस चालू होतं.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद दादा.
खूप खूप धन्यवाद तुमचं पण आपल्या कारखान्यामध्ये खूप खूप धन्यवाद.
Thank you. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या जरा मूर्ती छान छान दाखवा ना.
आपल्याकडे सिंपल आणि सोबर मूर्ती असतात, म्हणजे जेणेकरून दोन्ही हात देता घेता हात पूजेला चरणाचा पुढे असतो आणि ब्राह्मण पोच, शिवरेकर अशा बैठक आपल्याकडे मिळतात.
हां, आपल्याला जरा बघायला मिळतील का?
होय, बघा ना, आपण आता कालच एक डिस्प्ले तयार केला, म्हणजे गणेश गल्लीची छोटी मूर्ती असते पूजेची, ती प्रतिमा आपण आणलेली आहे.
हे बघा, ही गणेश गल्लीची छोटी प्रतिमा जी असते ना, त्या स्वरूपातली ही मूर्ती आहे इथे. ही बघा किती मस्त वाटते गणपती बाप्पाची मूर्ती.
ही मोरावर बसलेली मोर असं नाही बालमूर्तीमध्ये.
ही पण बघा किती सुंदर आहे. ही बाल मूर्ती आहे आणि जी कृष्ण स्वरूपातली मूर्ती आहे, अशी मोरावर बसलेली आहे आणि हातामध्ये अशी बासरी वगैरे येणार, बासरी वगैरे येणार या गणपती बाप्पाच्या.
हो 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 तिला अजून खूप काही छान दिसेल ती मूर्ती. ही विष्णू अवतारामध्ये आहे.
ही मूर्ती बघा किती मस्त आहे. ही विष्णू अवतारातली सुंदर मूर्ती आहे. जर कोणाला समजा आता ही बुकिंग झालेली आहे, जर कोणाला सेम अशीच मूर्ती जर हवी असेल तर मिळेल का?
हो, मिळू शकतो. त्यांच्या चॉईसनुसार त्यांचं धोतर तुम्हाला कोणतं कलर पाहिजे असेल, सफेद रंगाचं, गुलाबी रंगाचं, लाल रंगाचं, त्याप्रमाणे तुम्हाला आपण कस्टमाइज करून देऊ आपण.
मित्रांनो, जर तुम्हाला जर ही मूर्ती जरी बुकिंग झाली असेल तरी ह्या स्वरूपातली जर दुसरी मूर्ती जरी हवी असेल ना तुम्हाला, तरी ते तुम्हाला दुसरी मूर्ती मिळू शकते. हे बघा किती मस्त मस्त मूर्ती आहे.
बैठक आहे.
ही बघा, ही ब्राह्मण बैठकीतली सुंदर मूर्ती आहे. बघा किती मस्त वाटते. मित्रांनो, बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर दिसते आहे. ही एकदम साधी मूर्ती आहे पण दिसायला एकदम सुरेख दिसते आहे. ही बघा
बोललो ना एक पॅकेट दे म्हणून.
धोतर आणि जे धोतरचं जे कॉम्बिनेशन दिलेलं आहे कपड्यांचं, त्यामुळे या मूर्तीला अजून शोभा आलेली आहे.
संतोष
बघा किती मस्त मूर्ती आहे. ही पण मूर्ती बघा किती मस्त आहे. ही सिंहासनावरची सुंदर अशी मूर्ती आहे. निळ्या कलरचा पितांबर घातलेला आहे गणपती बाप्पाला, एकदम सुंदर आहे.
नमस्कार. मी आपण निघालो. पार्सल मला एक पॅकेट आण आणि कधी आणणार तू भाऊ?
ही मूर्ती बघा किती मस्त वाटत. या सगळ्या बैठक स्वरूपातल्या मूर्ती आहेत.
ठीक आहे, आता आणून देशील त्यांना? ते दुपारपर्यंत निघतो, दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत निघणार दुपारपर्यंत आणला तर बरं, मला नंतर ते वाटल्या पण ह्यांना दे.
हे बघा किती मस्त मस्त आहेत मूर्ती. ही गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती बघा किती मस्त वाटते. ही बघा,
कारण हे चंदन फ्लेवर आहे.
त्यांना आवडली आता.
ही बघा साध्या आणि एकदम सुंदर अशा मूर्त्या आहेत. ही गणपती बाप्पाची मूर्ती बघा, ह्याला असं हिऱ्यांचं असं वर्क केलेलं आहे. ही बैठक स्वरूपातली सुंदर अशी मूर्ती आहे. ही बघा,
कितीला असेल? 80 रुपये.
ही बघा किती मस्त वाटते. अशी आखणी बघा बाप्पाची किती मस्त आहे केलेली या लोकांनी. हे बघा, एकदम सुंदर अशी मूर्ती आहे ही बैठक स्वरूपातली. ही बघा, ही पारंपरिक पोशाखातली सुंदर अशी मूर्ती आहे. ह्या सगळ्या 2 फुटाच्या मूर्ती आहेत. बैठक स्वरूपातली चौरंगावर बसलेली सुंदर अशी गणेश मूर्ती आहे आणि असे पारंपरिक पोशाख घातल्यामुळे मूर्तीला एकदम सुंदर अशी शोभा आलेली आहे. ही बघा, मस्त वाटते एकदम. ही मूर्ती बघा किती मस्त वाटते. प्रभू रामचंद्रांच्या स्वरूपातली सुंदर अशी मूर्ती आहे आणि हातामध्ये असं धनुष्यबाण दिलेला आहे. ही बघा किती मस्त आहे ही मूर्ती. आणि पितांबर बघा एकदम असं भगवा कलरचा दिल्यामुळे या मूर्तीला अजून शोभा आलेली आहे. मूर्ती बघा किती मस्त आहे आणि असं हिऱ्यांचं वर्क सुद्धा केलेलं आहे. एकदम छान वाटते गणेश मूर्ती. ही बघा, ही पण मूर्ती बघा गणपती बाप्पाची किती सुंदर दिसते आहे. ही सिंहासनावरती विराजमान झालेली अशी सुंदर मूर्ती आहे. किती मस्त वाटते गणपती बाप्पा. हे बघा, ही पण बघा फेटा घातलेली सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. हातात असे 2 गुलाब दिलेले आहेत. हे बघा, फेटा बघा किती सुंदर वाटतोय. हे बघा मूर्ती बघा किती मस्त आहे, एक नंबर वाटते मूर्ती. ही पण बघा बैठक स्वरूपातली सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा किती मस्त वाटते. आणि मुकुटी बघा पूर्ण असं हिऱ्यांनी वर्क केलेलं आहे. हातात असा मोदक दिलेला आहे बाप्पाच्या. मस्त वाटते एकदम मूर्ती. हे बघा, ही बघा किती मस्त मूर्ती आहे. ही चौरंग बैठक स्वरूपातली सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. दिसायला किती छान वाटते, एकदम साधी आणि सुंदर अशी गणेश मूर्ती आहे ही. एक नंबर वाटते. ही पण बघा मूर्ती किती मस्त आहे. लाल कलरचा असा पितांबर दिलेला आहे बघा, एकदम छान आहे ही मूर्ती. आणि हे असं हिऱ्यांचं वर्क केल्यामुळे ती एकदम सुंदर दिसते मूर्ती. ही बैठक स्वरूपातली सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. ही मूर्ती बघा किती मस्त आहे. ही कोळी पोशाखातली अशी सुंदर अशी गणपती मूर्ती आहे जी बैठक स्वरूपातली आहे. बघा वरती कोळी लोकांची टोपी घातलेली आहे, आई एकवीरा लिहिलेलं आहे. किती मस्त वाटते बघा कोळी पोशाखातली आपल्या गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती. ही बघा ती मस्त मस्त यांच्याकडे गणेश मूर्ती आहेत. ती सुद्धा अशा गणेश मूर्ती बघायला मिळतील. ह्या सगळ्या 1.5 फुटाच्या गणपती मूर्ती आहेत. ह्या बघा, तुम्हाला जर POP मध्ये जरी हव्या असतील किंवा शाडू मातीमध्ये जरी हव्या असतील तरी तुम्हाला त्या मिळतील. ही बघा, ही जास्वंदीमध्ये बसलेली सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. ही बघा किती मस्त वाटते. ही मोरावर बसलेली सुंदर अशी मूर्ती आहे, बाल मूर्ती आहे.
इथेही मूषकवर बसलेली सुंदर अशी गणपती मूर्ती आहे. बघा किती मस्त वाटते. ही बघा किती छान वाटते, मूषकवर बसलेली सुंदर गणेश मूर्ती. शेठ हलवाईच्या स्वरूपातली पण इथे गणेश मूर्ती आहे. ही बघा मस्त मस्त मूर्ती आहे तिथे. हे बघा ही पण मूर्ती बघा, ही मूर्ती बघा किती मस्त आहे. ही श्री स्वामी समर्थांच्या स्वरूपातली सुंदर अशी मूर्ती आहे. बघा मूर्ती किती छान वाटते, स्वामींच्या रूपातली एक नंबर वाटते. आणि ही बघा, ही गणेश मूर्ती बघा किती मस्त आहे. बाजूला असं वासरू आहे आणि बाप्पा बैठक स्वरूपातली ही विराजमान असलेली मूर्ती आहे. बघा किती मस्त वाटते. ह्या बघा सगळ्या ह्या 1.5 फुटाच्या मूर्ती आहेत. हे बघा किती मस्त मस्त मूर्ती आहे त्यांच्याकडे. आता किती सुंदर मूर्ती आहे बघा, ही सूर्यफुलावर विराजमान झालेली गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती दिसते आहे. हे बघा किती मस्त वाटते आहे मूर्ती, बघा किती मस्त वाटते आहे. आणि कलर जे कपड्याचं कलर कॉम्बिनेशन दिलं आहे त्यामुळे ही मूर्ती एकदम छान वाटते आहे. बघा असं मस्त असं ग्रीन कलरचा असा फेटा दिलेला आहे, पितांबरी सेम ग्रीन कलरचा दिलेला आहे, त्यामुळे मूर्ती एकदम छान वाटते. हे बघा या सगळ्या 2 फुटाच्या गणपती आहे या, मस्त वाटतोय. ही बघा किती सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. पिवळा पितांबर आणि वरती फेटा बांधलेला आहे, त्यामुळे गणपती बाप्पाच्या मूर्तीला खूप मस्त एकदम शोभा आलेली आहे. एकदम छान वाटते गणपती मूर्ती. बघा तुम्ही इथे जरूर या, इथे ना खूप सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे बघा ह्यांच्याकडे 1 फुटापासून 4 फुटापर्यंत गणपती बाप्पाच्या मूर्ती मिळतील. तुम्हाला जर POPच्या हव्या असतील किंवा शाडू मातीच्या जरी हव्या असतील तरी त्या इथे मिळतील. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून फोनवरही ऑर्डर देऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला 2 दिवस आधी त्यांना ऑर्डर द्यावी लागेल. जर कोणाला होम डिलिव्हरी जरी हवी असेल तरी त्यांच्याकडे होम डिलिव्हरी मिळेल. तर तुम्ही ह्यांना जरूर कॉन्टॅक्ट करा. मी ह्यांचं नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही यांच्याशी जरूर संपर्क करा. ह्यांच्याकडे सुंदर सुंदर अशा गणेश मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.